नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मजेदार शब्द डोंगर, लहानशा शब्दांपासून छोट्या सुंदर वाक्यांचा प्रवास. पर्वत, पर्वत दिसला. मोठा पर्वत दिसला. मोठा पर्वत डोंगरावर दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच उभा दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच उभा छान दिसला. झाड, झाड दिसले. मला झाड दिसले. मला मोठे झाड दिसले. मला मोठे झाड दिसले. मला मोठे झाड बागेत दिसले. मला मोठे झाड बागेत हिरवेगार दिसले. मला मोठे झाड बागेत हिरवेगार सुंदर दिसले. गुलाब, गुलाब पाहिले. मी गुलाब पाहिले. मी लाल गुलाब पाहिले. मी लाल गुलाब बागेत पाहिले. मी लाल गुलाब बागेत फुललेले पाहिले. मी लाल गुलाब बागेत फुललेले छान पाहिले. मुलांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण वाचन शिकण्याचा हा मजेदार खेळ तुम्हाला नक्कीच आवडेल. कावळा, कावळा बसला. एक कावळा बसला. एक काळा कावळा बसला. एक काळा कावळा झाडावर बसला. एक काळा कावळा झाडावर फांदीवर बसला. एक काळा कावळा झाडावर फांदीवर फळ खात बसला. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. मांजर, मांजर खेळले. माझे मांजर खेळले. माझे पांढरे मांजर खेळले. माझे पांढरे मांजर अंगणात खेळले. माझे पांढरे मांजर अंगणात गवतावर खेळले. माझे पांढरे मांजर अंगणात लुटूलुटू गवतावर खेळले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण वाचन शिकण्याचा हा मजेदार खेळ तुम्हाला नक्कीच आवडेल. मोर, मोर नाचला. सुंदर मोर नाचला. सुंदर मोर बागेत नाचला. सुंदर मोर बागेत पावसात नाचला. सुंदर मोर बागेत पावसात पंख पसरवून नाचला. सुंदर मोर बागेत पावसात आनंदाने पंख पसरवून नाचला.
मोरपीस, सुंदर मोरपीस. मला सुंदर मोरपीस मिळाले. मला बागेत सुंदर मोरपीस मिळाले. मला बागेत झाडाखाली सुंदर मोरपीस मिळाले. मला बागेत झाडाखाली सुंदर छान मोरपीस मिळाले. फक्त एक शब्द आणि मग बघा कसा तयार होतो सुंदर डोंगर वाक्यांचा. कासव, कासव रांगते. छोटे कासव रांगते. छोटे कासव पाण्यात रांगते. छोटे कासव पाण्यात हळूहळू रांगते. छोटे कासव पाण्यात हळूहळू शांत रांगते. छोटे कासव पाण्यात हळूहळू रमत गमत शांत रांगते. नदी, नदी वाहते. शांत नदी वाहते. शांत नदी डोंगरातून वाहते. शांत नदी डोंगरातून खाली वाहते. शांत नदी डोंगरातून खाली झुळझुळ वाहते. शांत नदी डोंगरातून खाली झुळझुळ छान वाहते. शांत नदी डोंगरातून खाली झुळझुळ छान रमत गमत वाहते. पर्वत, पर्वत दिसला. मोठा पर्वत दिसला. मोठा पर्वत डोंगरावर दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच उभा दिसला. मोठा पर्वत डोंगरावर उंच उभा छान दिसला. लहान शब्दांपासून मोठं वाक्य तयार करणं आहे ना मजेदार. बुलबुल, बुलबुल गायला. काळा बुलबुल गायला. काळा बुलबुल झाडावर गायला. काळा बुलबुल झाडावर मधुर गायला. काळा बुलबुल झाडावर मधुर स्वरात गायला. प्रत्येक पायरीवर आपला शब्द डोंगर अजून उंच होत चाललाय. रानडुक्कर, रानडुक्कर धावले. मोठे रानडुक्कर धावले. मोठे रानडुक्कर जंगलात धावले. मोठे रानडुक्कर जंगलात वेगाने धावले. मोठे रानडुक्कर जंगलात वेगाने ओरडत धावले. मोठे रानडुक्कर जंगलात वेगाने आरडत ओरडत धावले.
पपई पपई दिसली. पिवळी पपई दिसली. पिवळी पपई झाडावर दिसली. पिवळी पपई झाडावर पिकलेली दिसली. पिवळी पपई झाडावर पिकलेली रसाळ दिसली. पिवळी पपई झाडावर पिकलेली रसाळ मधुर दिसली. मुलांनो, असंच वाचनाचा सराव करत राहा आणि शिकत राहा. घुबड घुबड बसले. काळे घुबड बसले. काळे घुबड झाडावर बसले. काळे घुबड झाडावर रात्री बसले. काळे घुबड झाडावर रात्री शांत बसले. काळे घुबड झाडावर रात्री शांत एकटेच बसले. असेच अजून व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. सूर्यफूल सूर्यफूल फुलले. पिवळे सूर्यफूल फुलले. पिवळे सूर्यफूल बागेत फुलले. पिवळे सूर्यफूल बागेत उंच फुलले. पिवळे सूर्यफूल बागेत उंच सुंदर फुलले. पिवळे सूर्यफूल बागेत उंच सुंदर छान फुलले. घुबड घुबड बसले. काळे घुबड बसले. काळे घुबड झाडावर बसले. काळे घुबड झाडावर रात्री बसले. काळे घुबड झाडावर रात्री शांत बसले. काळे घुबड झाडावर रात्री शांत एकटेच बसले. कमळ कमळ फुलले. गुलाबी कमळ फुलले. गुलाबी कमळ तलावात फुलले. गुलाबी कमळ तलावात सुंदर फुलले. गुलाबी कमळ तलावात सुंदरपणे फुललेले दिसले. गुलाबी कमळ तलावात सुंदरपणे फुललेले उमललेले दिसले. कबूतर कबूतर उडाले. पांढरे कबूतर उडाले. पांढरे कबूतर आकाशात उडाले. पांढरे कबूतर आकाशात शांतपणे उडाले. पांढरे कबूतर आकाशात शांतपणे उंच उडाले.
वटवृक्ष. वटवृक्ष पाहिला. मी वटवृक्ष पाहिला. मी मोठा वटवृक्ष पाहिला. मी मोठा वटवृक्ष देवळाजवळ पाहिला. मी मोठा वटवृक्ष देवळाजवळ निसर्गरम्य पाहिला. मी मोठा वटवृक्ष देवळाजवळ निसर्गरम्य छान पाहिला. चिमणी. चिमणी उडाली. छोटी चिमणी उडाली. छोटी चिमणी आकाशात उडाली. छोटी चिमणी आकाशात वेगाने उडाली. छोटी चिमणी आकाशात वेगाने चिवचिवत उडाली. सिंह. सिंह चालला. मोठा सिंह चालला. मोठा सिंह जंगलात चालला. मोठा सिंह जंगलात आवाज करत चालला. मोठा सिंह जंगलात आवाज करत धावत चालला. मोठा सिंह जंगलात आवाज करत धावत पळत चालला. मुलांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हो, असेच एज्युकेशनल व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या मजेदार व्हिडिओत. तोपर्यंत वाचत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.